नमस्कार, मी विकास लवांडे. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज दत्त जयंती आहे. दत्त जयंतीच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. मी आज आपल्याशी बोलायला अतिशय महत्त्वाच्या विषयावर. बीड जिल्ह्याचा जो काय बिहार होऊ पाहतोय, अतिशय गुन्हेगारी मोठ्या प्रमाणावर बिहार सारखी बीड जिल्ह्यात वाढलेली आहे आणि त्या याच्यातलाच एक भाग म्हणून 9 तारखेला म्हणजे 9 डिसेंबर रोजी सोमवारी दुपारी केज तालुक्यातील मस्साजोग या गावच्या आदर्श सरपंच असलेले संतोष देशमुख यांचा अपहरण करून खून झाला. तो खून काय साधा सुद्धा नव्हता. अतिशय निर्घृण पद्धतीने, क्रूर पद्धतीने हाल हाल करून संतोष देशमुख यांचा खून करण्यात आला. खून केल्यानंतर पोलीस स्टेशनला फिर्याद देण्याचा प्रयत्न झाला. 2 ते 3 तास पोलिसांनी फिर्याद घ्यायला सुद्धा त्या ठिकाणी जबाबदारी स्वीकारली नाही आणि टाळाटाळ केलेली होती. अनेक आक्षेप त्या संदर्भात नोंदवले गेलेले आहेत. त्या भागातील पवनचक्कीच्या संदर्भात जी काही खंडणी वगैरे तिथे मागितली जाती आणि त्या अनुषंगाने तिथे जी काही वादावादी झाली ती वादावादी करताना सरपंच संतोष देशमुख यांनी तिथे काही मध्यस्थी करून तो वाद मिटवला होता आणि त्या अनुषंगाने संतोष देशमुख यांच्यावर आणखी कुठला तरी राग असेल कदाचित, त्यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली, खून करण्यात आला. त्यांची मी माहिती घेतली. संतोष देशमुख हे त्या गावात आणि पंचक्रोशीमध्ये अतिशय नावाजलेलं व्यक्तिमत्व होतं. 2-3 वेळा ते सरपंच झालेले आहेत, लोकनियुक्त सरपंचही झालेले आहेत आणि एक आदर्श कार्यकर्ता म्हणून त्यांची ख्याती होती. खरं तर त्या कुटुंबियांना प्रचंड दुःख झालेलं आहे. ते दुःख सावरणं फार कठीण आहे. दुःखाची तीव्रता खूप मोठी आहे. त्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये मी सहभागी आहे. ते दुःख सावरण्याची त्यांना खरं तर ईश्वराने शक्ती द्यावी. बीड जिल्ह्याचं मी सुरुवातीला म्हटलं की बिहार होऊ पाहते, हे का बोललो मी? याचं कारण असं आहे, गेले अनेक वर्ष बीड जिल्ह्याचं नेतृत्व करतायत मुंडे फॅमिली. मग त्या पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे असतील. खरं तर मला बीड जिल्ह्याला मी मागे एकदा फेसबुकवर पोस्ट केली होती काही दिवसापूर्वी की बीड जिल्ह्याला मुंडे कुटुंबियांनी नेमकं दिलं काय, काय दिलं नेमकं, कुठला विकास केला बीड जिल्ह्याचा मुंडे कुटुंबियांनी, असा प्रश्न पडतो. मग ते पंकजा मुंडे असतील, त्यांच्या भगिनी खासदार होत्या डॉक्टर त्या असतील किंवा धनंजय मुंडे असतील, यांनी नेमकं बीड जिल्ह्याचा कोणता विकास केला, कोणत्या शिक्षण संस्था तिथे चांगल्या उच्च शिक्षणाच्या आणलं का, चांगलं मेडिकल कॉलेज आणलं का?
कुठला विकास केला नेमका? होता तो साखर कारखाना सुद्धा यांनी बंद पाडला. कुठली रोजगाराची तिथं काही संधी निर्माण करून दिली का तरुणांना? ऊस तोडणी कामगारांचा दरवर्षी तिथं मेळावा घेतला जातो आणि त्यांचं कौतुक केलं जातं ऊस तोडणी कामगारांच्या त्या मेळाव्याच्या माध्यमातून. आणि ऊस तोडणी कामगारांना आयुष्यभर त्यांनी ऊस तोडणीच करावी अशा पद्धतीचीच अपेक्षा आहे का तुमच्याकडून? गोपीनाथ मुंडे साहेबांचा तुम्ही वारसा सांगता. गोपीनाथ मुंडे चळवळीतले नेते होते. ते त्या ठिकाणी जे काही काम करत होते त्यांच्यातलं तुमच्याकडे काही भाग विचाराचा आला का? तुम्ही फक्त सत्ताप्रेमी आहात. भावनिक लोकांना बनवायचे, बीड जिल्ह्यामध्ये भावनिक भाषणं करायची आणि लोकांना दिशाभूल करून मतं मिळवायची. धनंजय मुंडे त्याच्यामध्ये माहीर आहेत. पंकजा मुंडे, धनंजय मुंडे हे दोघे एकेकाळी विरोधात होते, ते आता एकत्र आले. याच धनंजय मुंडेंनी पंकजा मुंडेचे अनेक आरोप करून चिक्की घोटाळा असेल, अंगणवाडीतला मोबाईल घोटाळा असेल, हे घोटाळे बाहेर काढलेले आहेत विरोधी पक्ष नेते असताना धनंजय मुंडे. त्याच धनंजय मुंडेंनी जवळपास 16 मंत्र्यांच्यावर आरोप केले होते विधान परिषदेमध्ये आणि पुरावे दिले होते आणि असं सांगितलं होतं, अनेक जाहीर सभातनं सांगितलं होतं, हे जर पुरावे खोटे निघाले त्यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, आजही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आता पुन्हा आहेत, कदाचित धनंजय मुंडे पुन्हा आता त्या मंत्रिमंडळात जातील. धनंजय मुंडेंना मला आठवण करून द्यायची या निमित्ताने की तुम्ही ज्या 16 मंत्र्यांच्यावर आरोप केले होते आणि जर हे आरोप खरे निघाले नाही तर मला कोणत्याही चौकात फाशी द्या असं तुम्ही म्हणत होतात. आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, तुम्ही त्या मंत्रिमंडळात आहात, तुमचा पक्ष अजितदादांच्या नेतृत्वाखाली आता महायुतीत आहे. तेवढे 16 मंत्र्यांचे भ्रष्टाचाराचे आता गुन्हे दाखल करा, त्या घोटाळ्या ज्यांची जबाबदारी ती फिक्स करा, ते आता आणा पुढे प्रकरण परत, अन्यथा तुम्ही खोटारडे आहात हे सिद्ध होईल. तुम्ही पवार साहेबांच्या बद्दल सुद्धा अनेक टीका टिप्पण्या केल्या, बोललात, एक तुमचा डायलॉग फेमसही झाला. धनंजय मुंडे, तुम्ही असं म्हणत होतात की सगळ्यांचा नाद करा पण शरद पवारांचा नाद करू नका, हे असं तुम्ही बोलला होतात. असू द्यात, मी म्हणेल की राजकीय भाषणं आहेत, निवडणुकीतली भाषणं आहेत, समजून घेऊ आपण. पण धनंजय मुंडे, तुमचं राजकारण ज्या दहशतीवर आधारलेलं आहे, जे गुंडागर्दीवर आधारलेलं आहे, पंकजा मुंडेंचं राजकारण जातीवादावर आधारलेलं आहे. केवळ वंजारी बांधवांना, वंजारी समाजाला आपला आपला म्हणायचं, जातीचं म्हणायचं. तुम्ही दोघंही मुंबईत राहणार, पुणे मुंबईला राहून आयुष्य आरामीत राहणार, उच्च दर्जाचे जीवन जगणार आणि तिथल्या सामान्य वंजारी बांधवांना तुम्ही कुठला रोजगार निर्माण करणार नाही, कुठल्या शिक्षणाची दारं खुली करणार नाही, कुठलीही विकासाची कामं नाहीत बीड जिल्ह्यामध्ये. तुम्ही मंत्रीपद भोगता, भावनिक बोलता आणि जातीची मते मिळवता. आज बीड जिल्हा जातीवादामध्ये नंबर 1चा जिल्हा म्हणून महाराष्ट्रामध्ये ओळखला जातोय, याला जबाबदार तुम्ही नाहीयेत का?
आज संतोष देशमुख यांचा खून झालाय. जे काय आरोपी आहेत, सुदर्शन घुले, विष्णू चाटे, आणखी कोणी दोघं तिघ जण आरोपी आहेत, त्यांना अटक केली आहे पोलिसांनी. तिथे सुरेश धस गेले, त्या ठिकाणी संदीप क्षीरसागर यांनी सुद्धा आवाज उठवला, खासदार असलेले बजरंग बाप्पा सोनवणे यांनी सुद्धा आवाज उठवला, संसदेत सुद्धा आवाज उठवला, केंद्रीय गृहमंत्र्यांना ते भेटले, पत्रव्यवहार केला, चौकशीची मागणी केली, संदीप क्षीरसागर यांनी मागणी केली. या सगळ्यांनी मागणी केल्यानंतर या खुनाच्या अनुषंगाने आता सीआयडीची तपासणी होईल असं गृहमंत्री म्हणतायत. परंतु जो मूळ सूत्रधार आहे, जिथला आक्रोश त्या बीड जिल्ह्यातला आहे की वाल्मिक कराड नावाचा जो त्या धनंजय मुंडेंचा राईट हँड आहे, धनंजय मुंडेंची मतदारसंघ आणि बीड जिल्ह्यातली एकूणच सगळी कामं, आर्थिक व्यवहार, गैरव्यवहार, सगळं दादागिरी, दहशत करणं, इलेक्शनच्या काळामध्ये बूथ कॅप्चर करण्याच्या भानगडी ज्या होतात, कोण करतं धनंजय मुंडे? कोण करतं? लोकसभेला सुद्धा तुम्ही पाहिलं, बजरंग बाप्पा सोनवणेच्या निवडणुकीत तुम्ही काय गोंधळ घातला मतमोजणीच्या वेळेस, काय दादागिरी दहशत करत हे सगळं महाराष्ट्राने बघितलंय. आता विधानसभेला सुद्धा तुम्ही परळी मतदारसंघामध्ये किती बूथ कॅप्चर करण्याचे प्रयत्न केले होते, हे नाहीये का? तिथं तुमच्या मर्जीतले, तुमच्या जातीतले पोलीस आणायचे, तहसीलदार अधिकारी, सगळे बीड जिल्ह्यामधले अधिकारी जे असतात ते तुमच्या स्वजाती असतात किंवा नात्यातले असतात. हे तुम्ही जाणीवपूर्वक करता आणि बीड जिल्ह्यामध्ये मराठा वंजारी हा वाद लावण्यामध्ये तुम्ही दोघंही जबाबदार आहात, हे मी थेट या निमित्ताने सांगतोय. किती आरोप आहेत? मी काल फेसबुकवर पोस्ट केली की 100 गुन्हे जसे शिशुपालाचे भरले होते तशा पद्धतीने धनंजय मुंडे आता तुमचे 100 गुन्हे मोजण्याची वेळ आलेली आहे आणि तेवढा वाव आहे 100 गुन्हे मोजण्याला. त्या करुणा मुंडेंची करुण कहाणी महाराष्ट्र ऐकतोय व्हिडिओतनं, त्यांच्या सगळ्या सोशल मीडियातनं करुणा मुंडे बोलतायत रोज. किती दिवस बेदखल करणार? रेणुका शर्मा नावाची एक मुलगी होती, तिने आरोप केले होते तुमच्यावर बलात्काराचे, ते तुम्ही काय मॅनेज करून काय करून तिला ते आरोप माघारी घ्यायला लावले, तो भाग आलाही दा. असे अनेक तुमच्या वैयक्तिक जीवनात जायचं नाही मला, परंतु प्रवीण महाजनांच्या धर्मपत्नी असलेल्या सारंगी प्रवीण महाजन यांनी सुद्धा मध्यंतरी तुमच्यावर त्यांची जमीन गोड बोलून तुम्ही पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे दोघांनी मिळून हडप केली कोट्यवधी रुपयाची जमीन, असं त्या सारंगी महाजन आरोप करतायत. त्या खोटं नाही बोलणार, कशाला खोटं बोलतील? कारण त्या तिथे त्यांचा काही इंटरेस्ट नाही, पण त्यांची जी मालकीची जागा होती त्या जागेत तुम्ही काहीतरी गोड बोलून त्यांची फसवणूक केली, हाही तुमच्यावर मोठा आरोप आहे. दुसरं, ह्याच तुमच्या साथीदाराने वाल्मिक कराडने रत्नाकर गुट्टे यांनी त्याचं लत्तर बाहेर काढली होती. रत्नाकर गुट्टे यांनी वाल्मिक कराडनी जे काय लोकांना शेतकऱ्यांना हार्वेस्टर द्यायचे होते त्या हार्वेस्टरच्या अनुदानाची रक्कम मी मिळवून देतो कृषी मंत्री धनंजय मुंडे त्यांच्याकडनं, आणि म्हणून अनेक लाखो रुपये कोट्यवधी रुपये गोळा केले.
त्याचा सुद्धा घोटाळा रत्नाकर गुट्टे यांनी बाहेर काढला होता. त्या वाल्मिक कराडच्या त्या घोटाळ्याची जबाबदारी धनंजय मुंडे तुमची नाहीये का? कशासाठी ते हार्वेस्टरच्या अनुदानाचे पैसे गोळा केले होते? हा वाल्मिक कराड सगळा तुमचा हस्तक आहे आणि या संतोष देशमुखच्या खुनामध्ये सुद्धा त्याचाच हात आहे, कारण तिथले स्थानिक तालुका लेवलचे जे काही अधिकारी आहेत ते तुमच्या मर्जीतले बसलेले असतात. वाल्मिक कराड विरुद्ध कारवाई करायला धजावत नाहीत. वाल्मिक कराड म्हणजे धनंजय मुंडे अशी एक तिथं प्रतिमा आहे. हे सगळं करत असताना पवनचक्कीमध्ये तिथे जे काय आहे तिथे कोण खंडणी मागतं? 2 कोटीची खंडणी मागितली म्हणून तिथे गुन्हाही दाखल झाला आहे. हे सगळं जर बघितलं आपण तर आपण या धनंजय मुंडे या सगळ्या याच्यामध्ये जर आपण बीड जिल्ह्यातलं पाहिलं तर बीड जिल्ह्याच्या अधोगतीला, बीड जिल्ह्याच्या जातीवादाला धनंजय मुंडे, पंकजा मुंडे तुम्ही दोघंही जबाबदार आहात. भावनिक भाषण बंद करा आता. भावनिक बोलून बीड जिल्ह्याची प्रगती होणार नाही, बीड जिल्ह्याचा आर्थिक विकास होणार नाही, बीड जिल्ह्याचा मानव विकास निर्देशांक वाढलेला नाही, बीड जिल्ह्यामध्ये शेतीपूरक व्यवसाय आलेले नाहीत. बीड जिल्ह्याची कोणती कामं तुम्ही केली असा जर प्रश्न विचारला गेल्या 10 वर्षात तुम्हाला फारशी काही गोष्ट सांगता येणार नाही. तुम्ही दोघंही बीड जिल्ह्याची फसवणूक करताय. मुंबई पुण्यात राहण्यापेक्षा बीडमध्ये राहा, तिथेच राहा आणि तिथल्या लोकांच्या व्यथा ऐका, जातीवाद करू नका. संतोष देशमुख या खुनाच्या निमित्ताने सुद्धा तिथल्या मराठा बांधवांना मी सांगेल की याला जातीय रंग देऊ नका, कारण हे गुन्हेगार आहेत. गुन्हेगारांना जात धर्म नसतो, कुठलाही गुन्हेगार असो. बाकी सामान्य वंजारी बांधवांना याला वेठीस धरू नका, सामान्य वंजारी याला जबाबदार नाहीत. वाल्मिक कराड किंवा ते घुले असेल, कोण विष्णू चाटे असेल, त्या सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे यांचं कॉल रेकॉर्डिंग जर तपासलं सगळं तर ते यांच्या विष्णू कराडपर्यंत पोहोचतंय. आणि विष्णू कराडचं धनंजय मुंडेंचं कॉल रेकॉर्डिंग सगळं तपासलं, CDR तपासले तर सगळे गुन्हे तिथे बाहेर येतील. पण हा तपास होईल का? कारण गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. फडणवीस आता आपल्या पक्षाच्या आणि महायुतीतल्या दोषी लोकांना खरंच कारवाई करून अटक करणार आहेत का? इथे आता CBI येणार नाही, इथे आता वरिष्ठ पातळीवर तपास होणार आहे का? खरा गुन्हेगार सूत्रधार आहे त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे का? कारण गुन्हे करणारे जे आहेत सुदर्शन घुले, विष्णू चाटे वगैरे जे आरोपी अटक केलेत हे 18-20 वर्षाची पोरं आहेत. एकूणच महाराष्ट्रातल्या गुन्हेगारीचं जर आपण रेकॉर्ड तपासलं तर महाराष्ट्रात कुठल्याही गुन्ह्यामध्ये सर्वसाधारणपणे आता 18, 20, 22, 25 वर्षाची तरुण मुलं दिसतात. याचं कारण बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे. बेरोजगारी प्रचंड वाढली की गुन्हेगारी वाढते, चोऱ्या वाढतात. ही जगभरातली ख्याती आहे, हा निष्कर्ष आहे. जेव्हा तरुणांच्या दोन हाताला काम मिळतं तेव्हा ते गुन्हेगारीकडे वळत नाहीत आणि म्हणून राज्यभरातले एकूणच गुन्हेगारी वाढली. बीडचा काय, महाराष्ट्राचा बिहारच्या पुढची परिस्थिती झालेली आहे. महाराष्ट्राचा गुन्हेगारीचा उच्चांक झालेला आहे. सर्व प्रकारचे गुन्हे, मग ते महिलांच्या अत्याचाराचे असतील, चोऱ्या माऱ्या असतील, गुंडागर्दी असेल, अपहरणाचे गुन्हे असतील. आमदार योगेश टिळेकर पुण्यातले, त्यांचे सख्खे मामा असलेले वाघ, त्यांचं सुद्धा सकाळी मॉर्निंग वॉकला गेलेला असताना अपहरण करून त्यांचा खून झाला. सत्ताधारी आमदार योगेश टिळेकर पुण्यातले भाजपाचे, त्यांच्या सख्ख्या मामाचा अपहरण करून खून होतो. आज प्रचंड घटना घडतायत, रोज घडतायत.
पुणे असो, नागपूर असो, औरंगाबाद असेल, मुंबई असेल, या सर्व क्राईम सिटी बनल्यात. गुन्हेगारी वाढली. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून तिथे सपशेल अपयश आहेत. राजकीय आरोप नाहीये माझा. केंद्र सरकारचा गृह खात्याचा अहवाल सांगतो की क्राईम रेटमध्ये महाराष्ट्र नंबर 1ला आहे, सर्व प्रकारचे गुन्हे. धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, तुम्ही बीड जिल्ह्याच्या अधोगतीला, बीड जिल्ह्याच्या त्या गुन्हेगारी करण्याला, बीड जिल्ह्याच्या जातीवादाला जबाबदार असल्यामुळे तुम्ही या जनतेची माफी मागा, हीच तुम्हाला माझी विनंती आहे. मराठा आणि तिथला वंजारी असेल, मराठा आणि ओबीसी असेल, यांचा सलोखा राहिला पाहिजे. जातीवाद वाढवू नका कृपा करून. तिथल्या सर्व स्थानिक नेत्यांना राजकारण बाजूला ठेवा, परंतु धर्मवाद, जातीवाद वाढवून आपली प्रगती होणार नाही. बीड जिल्ह्यामध्ये ज्या काही पद्धतीने जातीवाद वाढलाय याला तुम्ही सर्वजण जबाबदार आहात. हा जातीवाद थांबवा, धर्मवाद थांबवा, या बीडची प्रगती होणं आवश्यक आहे, एवढंच मला तुम्हाला सांगायचंय. आणि फडणवीसांनी आणि अजित पवारांनी धनंजय मुंडेंना इतके त्यांच्यावर सगळे आरोप असताना त्यांना आता मंत्रिमंडळात घेऊन त्यांना शाबासकी दिल्यासारखं होईल, हे मला सांगायचंय. जोपर्यंत यांच्यावरचे आरोप निष्पन्न होत नाहीत तोपर्यंत पंकजा मुंडेंच्यावर चिक्की घोटाळ्याचा आरोप होता, त्या मोबाईल खरेदी घोटाळ्याचा आरोप होता, तिथला साखर कारखाना अडचणीत आहे, हे सगळे बहीण भाऊ जे आहेत दोघंही त्याच्यामध्ये दोषी आहेत. केवळ त्यांच्या जातीवादाच्या माध्यमातून मतांचा गठ्ठा मिळवतात, आपल्या स्वतःच्याही जातीला फसवतात. कारण अजूनपर्यंत जगात सिद्ध झालं नाही, जातीचं भलं करणारा नेता अजून इथं निर्माण झालेला नाही. जातीय लीडर बनून, ओबीसीचे लीडर बनून दाखवतायत, परंतु प्रत्यक्षात हे ओबीसीचा आणि जातीचा कर्दनकाळ ठरलेला आहे. मराठा ओबीसी वाद जर मराठवाड्यात किंवा बीड जिल्ह्यात वाढत असेल तर मराठा लीडर लोकांना सुद्धा मी सांगेल की आपण या संतोष देशमुख जे सरपंच आहेत त्यांच्या खुनाला जातीय रंग देऊ नका. गुन्हेगार जे आहेत वाल्मिक कराड आणि त्यांची जी टोळी आहे, धनंजय मुंडे यांचे जे हस्तक आहेत, या सगळ्यांच्यावर कडक कारवाई झाली ही गृह खात्याकडे मी मागणी करतो. महाराष्ट्र हा सर्वांगीण विकासात पुढे गेला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये संत आणि आपल्या महापुरुषांचा विचार आहे तो जगला पाहिजे, मानवतेचा विचार टिकवला पाहिजे. या निमित्ताने मला एवढंच सांगायचंय. धन्यवाद.